नमस्कार, Agro solution पुन्हा एकदा मी सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे 11 डिसेंबर आणि 11 डिसेंबरच्या आल्याचे बाजारभाव याबद्दल आपण थोडंसं बोलू आणि त्याचबरोबर जे आहे शेतकरी मित्रांनो, आपण इतर पिकाविषयी जे आहे तर तेही थोडंसं बोलू. शेतकरी मित्रांनो, आल्याचे जे बाजारभाव आहे तर आजचे 11 डिसेंबरचे 2400 रुपयापासून तर 2600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हे सध्या छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुका सुरू आहे. तर हेच बाजारभाव म्हणजे एक 15 दिवसापासून कॉन्स्टंट हे टिकून आहे, कमीही झालेले नाही आणि जास्तही झालेले नाही, सारखे बाजारभाव हे सध्या चालू आहे. शेतकरी मित्रांनो, आवक जरा शिल्लक असल्यामुळे किंवा आवक जास्त असल्यामुळे म्हणजे हार्वेस्टिंगचा टाईम म्हणजे हार्वेस्ट हे जास्त होत असल्यामुळे प्लॉट, त्यामुळे बाजारही थोडेसे म्हणजे स्टेबल झालेले आहे आणि मागणीचा पुरवठा आणि त्याचबरोबर उत्पादन याच्यामध्ये बरीचशी तफावत आहे. म्हणजे मागणी ही कमी आणि पुरवठा हा जास्त होत असल्यामुळे बाजार थोडेसे स्थिर आहे. तर शेतकरी मित्रांनो, बाजार याच्या खाली काही येताना दिसत नाही की आपण वाच ठेवून होतो किंवा या 8-15 दिवसामध्ये की 2500च्या खाली बाजार येतील का किंवा 2400च्या खाली बाजार येतील का, तर बाजार काही येताना दिसत नाही. 2500 2400 बाजार स्टेबल आहे, त्याच्यावरती आज 2600 रुपयेपर्यंत बाजारात सौदे हे सध्या सुरू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की जे कांदा सीड आहे, सीडसाठी जे कांदा लावतात आपण, येलोरा असेल, पंचगंगा असेल, यासारखे कांद्याची बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे. लागवड करत असताना बऱ्याच शेतकऱ्यांनी एक काळजी घेतलेली आहे की सुरुवातीला वातावरण थोडं डिफॉल्टी होतं, म्हणजे ढगाळ वातावरण, पावसाचं वातावरण, बऱ्याच ठिकाणी पाऊसही झाला. तर नवीन लागवड असल्यामुळे तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बीज प्रक्रिया म्हणजे केलेली नव्हती कांद्याला आणि डायरेक्ट कांदा हा लागवड केला होता. लागवड केल्याच्या नंतर जे आहे तर कांद्यामध्ये मर रोग म्हणजे सड जास्त आली होती. टोंगळेचे जे कांदे आहे तर ते जमिनीमध्ये बुरशी लागून खराब होत होते. तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपण फोनवरती शेतकऱ्यांनी विचारलं की याला काय ट्रीटमेंट करा. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी तुम्ही जे आहे तर थायमिथॉक्झाम 30% त्याच्यामध्ये एक तर साफ फंगीसाईड किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड, ब्ल्यू कॉपर, मला असं वाटतं ब्ल्यू कॉपर हे बेस्ट राहील. ताबडतोब 2 ते 3 दिवसात त्याला रिझल्ट हा मिळतो. आणि कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि थायमिथॉक्झाम 500 ग्रॅम एकरी कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि थायमिथॉक्झाम 500 ml ची जर आळवणी जर केली प्रत्येक शेतकऱ्यांनी तर कांद्याची जी आहे तर मर रोग जो असेल किंवा सड तर ती जागेवरती कंट्रोल होईल, जी झालेली आहे त्याच्या व्यतिरिक्त वाढणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी टोंगळ्या कांदामध्ये म्हणजे टोंगळा कांदा आहे तर त्यांच्या रूट डेव्हलपमेंटसाठी ह्युमिक ॲसिड किंवा ॲमिनो ॲसिड या दोन्हीपैकी एकाचा वापर करणं फार गरजेचं आहे. वापरत असताना एकरी 500 ग्रॅमपर्यंत ह्युमिक किंवा 1 लिटरपर्यंत ॲमिनो ॲसिड जे हिसाबियाने येतं दोन्हीपैकी एक आपण वापरू शकता, जेणेकरून आपल्या कांदा पिकाला जे व्हाईट रूट डेव्हलपमेंट आहे तर ते लवकरात लवकर होईल आणि डेव्हलपमेंट जेवढं लवकर होईल व्हाईट रूटचं मुळांचं तितकं कांद्याला जे आहे तर योग्य फुटाव आणि कांद्याचे जे आहे तर ग्रोथ ही होत राहील. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरी जी आता ही एक दोन आळवणे सांगितली, एक तिसरी आळवणी आहे. तर कांदा पिकामध्ये सर्वात महत्त्वाचा जो असतो तर ते कांद्याची जी पात वर येत असते तर तिच्यामध्ये डेन्सिटी आणि तिच्यामध्ये मजबूतपणा हा फार महत्त्वाचा असतो. आणि त्याच्यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, बऱ्याच वेळेस कांद्या या पिकामध्ये की कॅल्शियमचं प्रमाण आपण कमी केलं तर ते कांदा ही पात जी असते ती पात लूज होणे किंवा अशी तिची घडी पडणे किंवा हवेनं ती हे होणे, तर त्यामुळे काय होतं की जे आहे तर आपल्याला पूर्ण भर त्या कांद्याच्या काडीवरती असतो, जेणेकरून त्याला जे वरती फूल लागतं तर ते फूल हे चांगलं वजनदार आणि मोठं साईजचं असावं. तर त्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट हे देणं फार गरजेचं आहे. कॅल्शियम नायट्रेट जर दिलं तर एकरी आपल्याला 3 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट हे फार देणं गरजेचं आहे. कॅल्शियम नायट्रेटनं जे कांदा पिकाची जी पात असते, जी काडी असते, ती काडीमध्ये मजबूतपणा हा येत असतो. मजबूतपणा आल्याच्या नंतर त्याच्यामध्ये जे आहे तर त्याची डेन्सिटी वाढते, त्याची जाडी वाढते आणि त्याच्यामध्ये जी वातावरणानुसार प्रतिकूल क्षमता ही त्याची वाढत असते. म्हणजे जास्त प्रमाणात हवा आली ते आली तरी कांद्याची जी पात आहे ती योग्य प्रमाणात येत असते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अतिरिक्त आपल्याला काय करायचं आहे की ह्या टायमिंगमध्ये बऱ्याचशा जे कांद्याची सेटिंग झालेली असते, म्हणजे पात ही व्यवस्थित असते किंवा एक एक फुटापर्यंत जी वाढ झालेली आहे, त्याच्यामध्ये थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा फार दिसून येत असतो कांद्या पिकामध्ये. तर थ्रिप्ससाठी आपल्याला जे आहे तर थ्रिप्स बेसिक जे आहे तर ॲडमायर नावाचं जे कीटकनाशक येतं तर त्याचा जरी वापर केला तर आपल्याला त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर करप्याचा प्रादुर्भाव जर दिसून येत असेल त्याबरोबर तर आपल्याला एखादं बुरशीनाशक फवारणीमध्ये फार घेणं फार महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ॲडमायर जर घेत असाल तर 20 ग्रॅम किंवा 15 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्याला, त्याचबरोबर त्याच्यामध्ये ॲमिस्टर टॉप किंवा नेटिओसारखं जे फंगीसाईड जर घेतलं तर करपा प्रादुर्भाव आपल्याला हा दिसणार नाही. कांद्यामध्ये जो थ्रिप्स येतो तो आतल्या साईडला राहत असतो शेतकरी. जेव्हा पानाची घडी आपण जेव्हा उकलतो, पानाची घडी उकलल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे थ्रिप्सचे किडे असतात तर ते दिसतात. तर त्यामध्ये आपल्याला आंतरप्रवाही जे कीटकनाशक आहे ॲडमायर नावाचं, तर त्याच्यामध्ये इमिडाक्लोरोप्रिड असतं, तर ते जरी घेतलं म्हणजे इमिडाक्लोरोप्रिड तर ते जरी घेतलं आपण तर ते आंतरप्रवाही आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्यामध्ये फारसा म्हणजे रिझल्ट हा मिळतो. त्याचबरोबर करप्यासाठी ॲमिस्टोटॉप घेणं फार महत्त्वाचं आहे आणि एखादं मायक्रोन्यूटन जरी घेतलं फवारणीमध्ये तर उत्तम असा आपल्याला हा रिझल्ट दिसून येतो. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला आपला आजचा आल्याचा बाजारभाव आणि जे कांद्याचे सीड्स आहे तर त्याच्याबद्दल मी एक प्रमुख माहिती आपल्याला जी सांगितली की जेणेकरून आपल्याला जो आहे तर एक महिन्याचा शेड्यूल हा आहे. तरी तुम्ही जर या पॉलिसीनुसार जर चालले तर मला असं वाटतं कांदा उत्पादनामध्ये आपली बऱ्यापैकी ही खर्च कमी होऊन उत्पादनात वाढ होईल असं मला वाटतं. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेअर जास्तीत जास्त करा, जेणेकरून जे आपले गरजू शेतकरी आहे तर त्यांच्या खर्चामध्येही बचत होईल आणि त्यांच्या उत्पादन वाढीमध्ये सुद्धा मोठा फायदा होईल. तर शेतकरी मित्रांनो, नमस्कार.